शे टी व्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा बुलढाण्यात महायुतीतील भाजपा आणि शिवसेनेमध्ये चांगली जुंपली आहे पत्नी मुलगा पुतण्या व्याही आणि जावई सर्व उमेदवार एकाच घरात दिले जात असल्याचं सांगत एखाद्या व्यक्तीला भूक किती असावी असा सवाल उपस्थित करत विजयराज शिंदे यांनी आमदार संजय गायकवाड यांच्यावर टीका केली त्यावर ज्यांनी पंधरा वर्ष आमदार असताना जनतेची सेवा सोडून मुंबई डान्स बार मध्ये महिलांसोबत चाळे केले त्यांनी आम्हाला शहाणपणा शिकवू नये असं प्रत्युत्तर उत्तर आमदार संजय गायकवाड यांनी विजयराज शिंदे यांना दिला आहे की सत्तेची भूक एखाद्या व्यक्तीला किती असावी ही सत्ता काही कोणाच्या वैयक्तिक स्वार्थासाठी नाही आहे ही सत्ता अटल बिहारी वाजपेयी सांगितलं होतं की सत्ता हमी भी चाहिए। लेकिन सत्ता ये सेवा का साधन है और ये सेवा करने के लिए चाहिए मी आमदार बायको नगराध्यक्ष पोरगा नगरसेवक पुतण्या नगरसेवक समधी समधी व्याई नगरसेवक जावाई जिल्हा परिषद सदस्य एका घरामध्ये सत्तेची एवढी भूक असते का एका घरामध्ये एवढी पट पद लागत असतात का विकासासाठी हा का बरं एक आमदार की विकास नाही करू शकत तर ही सत्तेची जी, जी भूक आहे ही सत्तेची भूक कुठंतरी अहंकाराकडे अराजकतेकडे आणि हुकुमशाहीकडे नेणारी आहे आणि म्हणून बुलढाणेकरांनी वेळीच सत्ता संतुलनाचा निर्णय घेतला नाही आणि या शहरामध्ये योग्य ती सत्ता संतुलन ठेवलं नाही तर हे शहर येणाऱ्या काळामध्ये हुकुमशाहीकडे जाईल अराजकतेकडे जाईल गुंडा राजकडे जाईल आणि मग हा जो भयमुक्त भ्रष्टाचारमुक्त नशामुक्त जो आम्ही नारा दिलाय हा कधी पूर्ण होणार नाही तो भाजपचे जिल्हाध्यक्ष विजयरा शिंदे यांनी आपल्यावर नारा न घेता टीका केली एकाच कुटुंबात एवढ्या मोठ्या उमेदवारी दिल्या याच्यावरून त्यांनी आता आपल्यावर टीकेची झोडली बघा पहिले तर मला सांगा सांगत होते की नाथ चार वर्षाची ती अर्थाची असेल तिलाही तिकीट दिलं असतं मी माझ्या परिवारातली तीन तिकीटं कापली आणि पब्लिकची डिमांड होती की माझ्या परिवाराने सहा वाढत लढा ही जनतेची डिमांड होती आणि ज्याच्यात कर्तृत्व असतं तेच कळून येतात तुम्हाला तुमचं परिवार सांभाळता आलं नाही तुमचा भाऊ मोठा करता आला नाही तुम्ही कार्यकर्ता मोठा केला नाही तुम्ही परिवार मोठा काय करणार आणि ज्या सत्ता सेवे करता आहे सत्ता जनते करताय पंधरा वर्ष तुम्ही सत्ता सोडून मुंबईमधल्या बारमध्ये तिथल्या महिलांसोबत चाळे करत बसला तुम्हाला जनतेची सेवा करता आणि तुम्ही तिकडे करत बसला आणि आता सत्ता सेवे करता हे शानपणा शिकवता तुम्ही आम्हाला सत्ता सेवे करता कशी असती हे सगळं बुलढाण्याने पाहिलं मी काय विकास केला करोनामध्ये लोकांचे कसे जीव आम्ही वाचवले कशा शावकाराच्या तावडतो आम्ही शेतात सोडल्या कशा लोकांच्या मुली दत्तक घेतल्या कशा प्रकारे आम्ही मुलीबाईंचं रक्षण त्या ठिकाणी करतो आणि त्याच्यामुळे हा काँग्रेसचा डमी उमेदवार आहे हा काही जिंकायला उभा राहिलेला नाही आहे हा फक्त आम्हाला पाळायला उभा राहिला आहे भारतीय जनता पक्षाची मतं खराब करण्याकरता उभा राहिला आहे भ्रष्टाचारमुक्त भयमुक्त नशामुक्त अरे तुला संध्याकाळी नशा केल्या अशा जमत नाही तू काय नशामुक्त जर नारा आपल्याला आम्हाला सांगतो तू आणि भयमुक्त आणि भविष्यामध्ये बुलढाणा शहर हुकुमशाही देईल कसली हुकुमशाही आज पंचेचाळीस वर्षांत राजकारणामध्ये आम्ही आहोत एवढी सेवा लोकांची केली अठ्ठावीस वर्षा नगरसेवक आम्ही राहलो आम्ही कुठे आमचा एक तर भ्रष्टाचार दाखव एक तर आम्हाला कुठे उदाहरण दाखव कुठे हुकुमशाही दाखव आमच्या गायकवाड परिवाराने जनसेवेचं व्रत अंगीकारलेलं आहे आमच्या गायकवाड परिवाराने लोकांसाठी अंगावर तलवारी झेलेल्या आहेत रक्त सांडलेले आहेत त्याच्यामुळं बरेपर्यंत आम्ही सेवा करत राहू आणि सत्ता तर आम्हाला समजलीच नाही आम्ही सत्यकर्ता करतच नाही आमची शंभर टक्के सेवा आहे आणि तुम्ही जे प, प पंधरा वर्ष केलं ते फक्त लोकांना उभारण्याचं काम केलं लोकांच्या रोज काम का, कार्य हे करायचं कोणाच्या कोणाच्या छाती उरावर बसायचं पंधरा पंचवीस वर्षात हा माझी आमदार माझी आमदार अरे घ, घ, घरी घरी जेवलाच नाही लोकांच्या उरावर बसून यांनी स्वतःचं सो, सो, पोट भरलं हा काय आम्हाला सत्ता शिकवणार आहे आमचं लक्ष विकासाकडे बुलढाणा बुलढाणेकरांना माहिती आहे बुलढाणेकर माझ्या कामावर खुश आहे त्यांना माहिती आहे अडीच वर्षाच्या काळात बुलढाणा इतकं मोठं केलं तर पुढे संधी दिली मी आमदार आहे सत्ता सर, माझ्याकडे मी याच्या जास्त विकास करेन बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आताच जाऊन सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहता निर्भय स्वराज्य